नांदगाव खंडेश्वर येथील पंचायत समितीमधील मागील 2 महिन्याचे सफाई कामगारांचे वेतन थकीत आहे. 13 ऑक्टोबर 2021च्या काम बंद आंदोलनादरम्यान झालेल्या 17 ऑक्टोबर 2021 रोजी बैठकीत घडलेल्या चर्चेवर कुठल्याही प्रकारचा प्रशासकीय यंत्रणेने सफाई कामगारांना न्याय मिळवून दिला नाही. चर्चेत भाग घेताना स्वच्छता अधिकारी, स्वच्छता ठेकेदार व संघटनेचे शिष्टमंडळ यांच्यात झालेल्या तोंडी चर्चेवरून दर महिन्याच्या 7 तारखेला सफाई कामाचे वेतन देणे, PF बद्दल माहिती देणे, बँकेमार्फत वेतन अदा करणे या बाबींवर तडजोड करून काम बंद आंदोलनाला स्थगिती दिली. मागण्याबाबत अद्यापही नगरपंचायतकडून सकारात्मक भूमिका घेतल्या न गेल्यामुळे पुन्हा सफाई कामगारांच्या मागील 2 महिन्याचा वेतन प्रश्न उद्भवला आहे. नगरपंचायत प्रशासनाने याकडे गंभीरतेने बघितले असते तर हा वेतनाचा प्रश्न उद्भवला नसता, तसेच स्वच्छतेचे काम सुरळीत चालू राहिले असते. नाईलाजास्तव सफाई कामगारांना संप करण्याची वेळ नगरपंचायत प्रशासनाने आणली आहे. सफाई कामगारांसह नागरिकांनाही नगरपंचायत वेठीस धरीत आहे. 1 जानेवारी व 2 जानेवारी 2022 रोजी काम बंद ठेवून आणि 3 जानेवारी 2022 सोमवारपासून सफाई कामगार बेमुदत संपावर गेले आहेत. यामध्ये दिनेश अंबाडकर, जयेंद्र सुने, दीपक पिंगळे, लक्ष्मण झिमटे, प्रतीक शिरसाट, संजय ढोके, नारायण सोनोने, मनोज बसवनाथे, आवेश खान आदींची उपस्थिती आहे.
नांदगाव खंडेश्वर नगरपंचायतमध्ये कार्यरत असलेले सफाई कामगार यांनी 2 दिवस काम बंद ठेवून आज सोमवार 3/1/2021 पासून संपाला सुरुवात केली आहे. संपाच्या रास्त मागण्या आहे, सफाई कामगाराचे वेतन मिळावे, वेतन दरमहा बँकेतून अदा केले जावे, PF संदर्भात माहिती मिळावी. त्याबरोबर जे नगरपंचायतमध्ये अस्थायी कामगार असते त्या अस्थायी कामगाराचा नगरपंचायतमधील सफाई कामगारांना दर्जा मिळावा आणि डॉक्टर बाबासाहेब श्रम साफल्य योजनेअंतर्गत सफाई कामगारांना घरकुलं किंवा जागा द्यावी आणि किमान वेतन लागू करावे. ह्या प्रमुख रास्त मागण्यासाठी आजपासून बेमुदत संपाला सुरुवात झाली आहे. या नगरपंचायतच्या मुख्याधिकारी यांनी याबाबत कुठल्या तरी प्रकारची हमी देऊन या कामगाराच्या मागण्याप्रती जागरूकता दाखवून यांचा संप मिटवावा, एवढीच या संपात बसलेल्या कामगाराची इच्छा आहे.
उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.